अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन दिवस मी खूप कामात गडबडीत होते, लग्नाला जायचं होतं, बाकीची भरपूर कामं होते, रिलेटिव्ह झालेले, त्यामुळे दोन तीन दिवस मी कुठलाही व्हिडिओ टाकलेला नाही, उपाय सांगितले, त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शनिवार आणि शनिवारी आपल्याला अशा काही गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळं आपल्या मुलांच्यावरती आपल्यात कोणाला नजर लागत असेल, आपल्या घराला कोणाची नजर लागत असेल तर ती आपल्याला संध्याकाळी सहा वाजता काढायची आहे. बघा, पूर्वीपासून ह्या गोष्टी आहेत. पूर्वी आपले आजी आजोबा, पंजोबा किंवा आपल्या आई जे आहे वयस्कर माणसं, ती बघा पूर्वी काय करायची, लहान मूल रड रडत एकसारखं रड रडायला सुरू केलं तर पटकन नजर काढायचे, किंवा एखादी व्यक्ती आजारी पडली, खूप दवाखाना झाला, खूप औषधं झाले तर त्याला काय बरंच वाटायचं नाही, त्यावेळेला त्या व्यक्तीवरून सुद्धा नजर काढली जाईल. नजर ही कोणालाही लागू शकते, देखणा असू दे, सुंदर असू दे, सावळा असू दे, कसंही असू दे, नजर कर्तृत्वावर किंवा नजर चांगल्या दिसण्यावर लागत असते. फक्त देखणं आहे त्यालाच नजर लागते असं नाही आहे. एखादं सावळा आहे पण कर्तृत्ववान आहे त्याला सुद्धा नजर लागू शकते. काही काही आपले म्हणजे मी माझं स्वतःचं उदाहरण सांगते. ज्या वेळेला अशा कोणी व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन जातात त्यावेळेला आपल्याला नक्की त्याचा त्रास होतो, हा मी माझा अनुभव सांगते. तर अशा गोष्टी तुमच्या घरात घडतात का बघा. म्हणजे कसं आहे, तुमचं सगळं सुरळीत चाललेलं आहे, सगळं घरात खाणं पिणं, संसार सुखाचा चालू आहे, घर हसतं खेळतं आहे, घरात सगळं आहे आणि अचानक एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये येते आणि त्याची नजर जी असते ती तुमच्या घरामध्ये फिरते आणि तेव्हापासून तुमच्या घराला अधोगती किंवा दोष किंवा वाद ह्या गोष्टी घडायला सुरू होतात. तर असं तुमच्या घराम घरामध्ये घडतं त्यावेळेला तुम्ही समजून जायचं की कोणाची तरी नजर लागली. आपल्या भावकीतले असू देत, नातेवाईक असू देत, शेजारी असू देत, संबंधित असू देत, कोणी ना कोणी आपल्या घरामध्ये येतं. ते प्रत्येकाची नजर वाईट असते आणि प्रत्येकाची नजर चांगली असते असं नाही. जर कोणाची नजर वाईट असेल आणि ती नजर आपल्या घराला लागली असेल तर नक्की आपल्याला त्याचा त्रास होतो. तुम्ही विश्वास ठेवा न ठेवा, पण माझा तर ह्या गोष्टीवरती विश्वास आहे. तुम्हीही अनुभव घ्या, व्हिडिओ बघा, बघायला बघितल्यानंतर ऑब्झर्व करा. एखादी व्यक्ती कोण येऊन गेली की तुमच्या घरामध्ये कुठल्या गोष्टीचा त्रास होतो का, किंवा एखादी तुमची मुलगी असेल, तुम्ही असाल, तुमच्या घरातले कोणतरी असेल, एखाद्या कार्यक्रमाला गेलं किंवा एखाद्या ठिकाणी गेला, तिथून आल्यानंतर त्यांना थोडंसं अस्वस्थ वाटणं, ताप येणं किंवा अंग दुखणं अशा गोष्टी घडत असतात. तर नक्कीच तुम्हाला ते ब करून बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा लहान मुलाची आज संध्याकाळी कशी नजर काढायची मी सगळ्यात पहिल्यांदा सांगते. थोडंसं मीठ घ्यायचं, मोहरी घ्यायची आणि सात मिरच्या घ्यायच्या आणि हे सगळं त्या बाळाच्यावरून अँटी क्लॉकवाईज नाही हां अँटी क्लॉकवाईज काय करायचं, आपण ज्या वेळेला घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरतो त्याच्या विरुद्ध दिशेनं सात वेळा मुलाच्या पायापासून डोक्यापर्यंत सात वेळा उतरायचं आणि हे तुम्ही एखादा विस्तव किंवा अग्नी तयार करायचा आणि त्यामध्ये ते टाकायचं. त्या ज्या वेळेला तो मिरचीचा ठसका उठतो त्यावेळेला त्या मुलाला नजर लागली असं म्हटलं जातं. पूर्वीच्या बायका बघा ठसका लागला की म्हणायच्या, बघा ह्याला किती नजर लागली हे, किंवा असा जास्त उग्र वास येणे, ह्या सगळ्या गोष्टी जर घडल्या तर पूर्वीची लोकं म्हणायची की बघा नजर लागली. समजा लहान मुलं आहेत, त्याला त्या ठसक्याचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही बाहेर विस्तू करा आणि तिथे जाळा. नसेल ह्यापेक्षा अजून एक मी उपाय सांगते, मीठ आणि मोहरी घ्यायचं आणि थोडासा तुरटीचा तुकडा घ्यायचा आणि त्या बाळावरून सात वेळा उतरायचं आणि आपल्या सिंकमध्ये टाकायचं. हेही करू शकता. नुसत्या तुरटीनं जरी तुम्ही बाळाची नजर किंवा ज्याला घरात तुमच्या वयस्कर माणूस असू दे, मुलं असू देत, मुली असू देत, मोठे असू देत, तुमचे पती असू देत, कुणालाही नजर लागली असेल, तुरटीचा एक खडा घ्या, सात वेळा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज सात वेळा उतरायचा आणि तो खडा तुम्ही सिंकमध्ये पाण्यात टाकायचा किंवा एक वाटी ठेवायची, वाटीमध्ये टाकायचा, नंतर तो खडा विरघळल्यानंतर त्या सिंकमध्ये ओतायचा, त्याला हात परत लावायचा नाही. हे करू शकता. त्यानंतर बघा, आपल्या घराला नजर लागली असेल किंवा आपल्या घरातील वयस्कर माणसं, ज्येष्ठ जे कोणी असेल त्यांना नजर लागली असेल तर एक मी अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे, तो नक्की तुम्ही करा. एक काळं कापड घ्यायचं, छोटासा तुकडा घ्यायचा म्हणजे त्याची पुरचुंडी बांधता येईल. जे मी साहित्य सांगणार आहे ते साहित्य त्यामध्ये बसायला पाहिजे असं छोटंसं कापड काळं घ्या. पिवळी किंवा का आपली जी काळी फोडी फोडणीची मोहरी असते ती सात चिमूट, म्हणजे ह्या अशा बोटानं सात चिमूट घ्यायची. त्यानंतर बघा सात लाल मिरच्या घ्यायच्या, देठासहित असाव्यात किंवा तुमच्याकडे लाल मिरच्या नसतील तर सात मिरचीचे बी घ्या. त्यानंतर काजळ डबी एक छोटीशी आणा, खडे मीठ आणि तुरटी हे सगळं त्या कापडमध्ये घालायचं, त्याची पुरचुंडी बांधायची आणि एक लिंबू घ्यायचा, जो लिंबू आहे तो रसरशीत आणि मोठा घ्यायचा.
तो लिंबू हातात घ्यायचा, ती पुरचुंडी हातात घ्यायची. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून सात सात वेळा अँटी क्लॉकवाईज उतरायचं. किती व्यक्ती असू देत, ती एकच लिंबू आणि एकच पुरचुंडी सगळ्यांच्यावरून उतरायची. मुख्य दरवाजावर जायचं, तिथंही सात वेळा अँटी क्लॉकवाईज उतरायची आणि ती जी पुरचुंडी आहे ती जाळून टाकायची आणि जो लिंबू आहे तो तुम्ही चार भाग करायचे आणि डस्टबिनमध्ये किंवा जिथे कचरा टाकला जातो की जिथे कुणाचे पाय पडणार नाहीत अशा ठिकाणी चार फोडी टाकून द्यायच्या. हे तुम्ही आज संध्याकाळी सात सहाच्या नंतर सात आठपर्यंत कधीही करू शकता. हे करून बघा. हे उपाय जे आहेत ते पूर्वीपासून करत आलेले उपाय आहेत. हे मी माझ्या मनाचे उपाय सांगितले नाहीत, त्यामुळे नक्की तुम्ही हे उपाय करा आणि अनुभव घ्या. मी <clears throat> म्हणजे माझ्या घरातीलच अनुभव सांगते की माझ्या घरात अशा काही व्यक्ती येऊन गेल्यानंतर मला त्याचा नक्कीच त्रास होतो. मी हा अनुभव घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल काहीही सांगाल, पण खरंच आहे हे तुम्ही बघा आणि नक्की तुम्ही हा उपाय करा. उपाय तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेअर करत असताना तुमचे नातेवाईक असतील, शेजारी असतील, संबंधित असतील, कोणाचं नाही कोणाचं चांगलं व्हावं ह्या उद्देशानं तुम्ही व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ मी कशाला त्याला पाठवू, त्याचं चांगलं झालं तर मला काय फायदा, अजिबात तसं म्हणू नका. तुम्ही त्याचं चांगलं झालं तर स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. म्हणून नेहमी दुसऱ्याचं चांगलं करा, तुमचं चांगलं आपोआप होतं. दुसऱ्याला चांगलं बोला, आपलं चांगलं आपल्याला कोणीतरी चांगलं बोलतं. कधीही कोणाला वाईट बोलू नका. त्यांना जर तुम्ही वाईट बोललात तर ते परत आपल्याकडे येत असतं. जास्तीत जास्त चांगलं करा, चांगलं बोला, चांगलं राहा, जास्तीत जास्त स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत राहा, नामस्मरण करा. कुणाच्याही निंद्या नालस्त्या करू नका. तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्पष्ट सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझा व्हिडिओ जे कोणी नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.